का बसल्या तिकडे? तिकडे काय करते कल्याणी? का करते? तिकडे काय करते तू? हा, फ्लावर बघा कसं मस्त आहे. छान आली आहेत फुलं सगळीकडे. आज खूप आलेत फुलं. आज जास्त फुलं आली रोजच्यापेक्षा. डबल डबल ट्रिपल असं आहे फुल ते जास्वंदाचं. कळलं का? हे बघा, पुष्कळ फुलं आलेत आज. हे सिंगल आहे. हे बघा, हे सिंगल आहे. आणि ते डबल आहे. ते दाखवलं ना, ते डबल आहे. हे सिंगल आहे आणि हे डबल आहे. किती मोठं आहे बघा, हातात पण राहत नाही ते एवढं मोठं फुल है ना. हे बघा, छान आहे. ट्रिपल लेअरचं आहे ते. खूप आले ह्या वेळेला फुलं.
तर मिरच्या किती आल्या त्या पण बघू. ह्या बघा, मिरच्या पण आल्यात. मिरच्या. आणि किती गोड आहे बघा कलर. ओ वाव, मस्त कलर ना, baby pink, baby pink colour. सदाफुली कलर बघा, रेड, मस्त रेड कलर आहे. केशरी कलर आहे. हे राणी कलर आहे, राणी.
काय करते कल्याणी? Savita Satpute, Nutan hi Nutan. Good evening, good evening. कशा आहात तुम्ही सातपुते ताई? काय चाललंय तुमचं? तर वरती येतच नाही वाटतं तुम्ही, दिसतच नाही. हाय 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 हाय. मी मजेत आहे. हां, वरती कुठे ह्या बाजूला दिसल्या नाही बरेच दिवस झाले. मी पण थोडा ताप होत होता. मी मजेत आहे. हो ना. हां, मला पण मध्यंतरी 2-3 दिवस ताप येत होता, तर खाली गेलेच नाही मी. आज पण नव्हते गेले बाजारात. बाजारात पण नाही गेले आज. जाऊन आलात का बाजारात? आज बाजार होता ना रविवार गुरुवारचा.
तुम्ही कशा आहे? मी बरी आहे. बरी आहे आता. 2-3 दिवस ताप येत होता मला, आता बरी आहे. मग काय खरेदी केले? काय नाही. जाणार होते, गेले नाही असं म्हणते मी. जाणार होते, गेले नाही. ओके, हां. काय आणायचंच नव्हतं. भाज्या होत्या, आत्ताच मुलं येऊन गेली, त्याच्यामुळे सगळं होतंच भाज्या बिज्या, उगाच आणून त्या खराब करायच्या. कांदे बघायला जायचं होतं. म्हटलं पण राहू दे, पुढच्या गुरुवारी वगैरे बघू. पाऊस आहे तिकडे? नाही, इकडे पाऊस नाही आहे. आता नाही आहे, 2-3 दिवस झाले खूप होतं. काल होता, आज सकाळी पण होता. आत्ता नाही आहे पाऊस. 2-3 दिवस तर बरंच नव्हतं मला, त्याच्यामुळे मग कुठे गेले नाही मी. हे आपले वरती राहत होते ते सातपुते आहे की प्रितेशची आईचे सातपुते आहे माहिती नाही. पण सातपुते ओळखीचं आहे. आमच्या गावाला या. हां, तू प्रितेशचीच आई आहे मला वाटतं. ती सविता आहे असं वाटतं. कारण ही सातपुते तर खाली एक सातपुते राहते, मला वाटलं तीच आहे का, पण ती नाही आहे. प्रितेशची आई, हां तेच ना. कशी आहे ग तू? बरी आहे का? कल्याणी बघ बसली आहे. फोन नाही काय नाही. मध्यंतरी एक रील बघितलं होतं तुझ्या सुनेबरोबर. तुम्ही कुठेतरी गाडीत चालला होता. मी तर नव्हते, गावाला गेलेले लग्नाला. 8-10 दिवस तिकडेच होते. मग थोडे दिवस त्या बहिणीची तब्येत बरी नव्हती मग तिथे जाऊन येऊन होते, वेळच नाही. आणि आता आले तर इकडे मला 4-5 दिवस ताप होता. आत्ता कुठे गार्डन खूप छान वाटते. हां, आता तरी पाला पाचोळा पडलाय, वरून झाडाचा पडतो सगळा. करते मी तुला आज संध्याकाळी फोन. मला वाटलं तर सातपुते ताई खाली राहतात. त्या रोज भेटतात मला. 2-4 दिवस मलाच बरं नव्हतं तर मी खाली गेले नाही दादाकडे. मला वाटलं तीच आहे सातपुते का काय. मग नंतर कळलं आमच्या गावाला या म्हटल्यावरती प्रितेशची आई आहे म्हटलं ते. <laughs> तरी आता पावसाने खूप वाट लावली आहे. पाऊस भरपूर होता ना. पावसाने वाट लावली. सही आहे. काय चाललंय प्रितेश? पक्षी बघ किती छान आहे. काळा भोर. बघितलं का? काळा भोर पक्षी आहे. <laughs> गेला. छान आहे ना? हं. ठरलं का लग्न प्रितेशचं? कल्लू कच काय? काय येवली बसली आहे लॉन मध्ये? का बसली तू लॉन मध्ये येवली? Take care. Thank you, thank you. एक नंबर लाईक केलं. Thank you, thank you, thank you. आता पेशंट आहे. ओके ओके, चालेल. मी करते तुला नंतर फोन. हां, ठीक आहे. Bye. Bye bye. Okay, bye. Okay.
तू काय तिकडे येऊन जाऊन बसली आहे? ये वर. चल.